तर मित्रांनो, आपण आज मानाच्या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आहोत आणि या मैदानामधील गट क्रमांक 12मध्ये बकासूरबरोबर एक गाडी पळवली होती. दोन्ही गाड्यांच्या निकालाबाबत बऱ्याचशा प्रेक्षकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता की नक्की झालं काय आहे, निकाल बकासूरला दिला आहे का दुसऱ्या गाडीला दिला आहे का, बकासूरला दिला नाही दुसऱ्या गाडीला दिला, असे बरेच जण विचारत आहेत. त्याबाबत पूर्ण चर्चा आपण या संपूर्ण टीमशी करणार आहोत.
मित्रांनो, आपल्या समवेत बैलगाडा मालक आहेत लक्ष्मण कदम आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, एकंदरीत गट क्रमांक 12 मध्ये सुरुवातीला काय झालं होतं ते सगळं सविस्तर सांगा.
पहिल्यांदा सामना निकाल दिलता, म्हणजे आपल्या गाडीला पहिल्यांदा निकाल दिला, त्यानंतर सामना निकाल दिला.
बर बर बर
सामना निकाल दिल्यानंतर आम्ही पलीकडे 5 नंबर चिठ्ठीवर पळालो होतो.
बर बर
त्यानंतर आमची चिठ्ठी आम्ही घेतली नव्हती.
बर बर.
परत
तुमची ऍक्च्युअल चिठ्ठी होती का त्या गटात स्वतःची?
होती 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 1 नंबर तासावर होती, 12मध्येच होती.
किती गट क्रमांक किती तासावरती होती? आणि गट क्रमांक 12 मध्येच होती. बरं, आणि तुम्ही पळाला कुठल्या चिठ्ठीवरती? तासावरती?
5 नंबर तासावर पळालो.
बरं, आणि त्याची परवानगी होती का तुम्हाला?
पहिल्यांदा बोलणं झालं होतं, तेच म्हणले हाना चालते, आम्ही हाणली गाडी.
हां हां. बर
परत मग ऑब्जेक्शन घेतलं.
बर
मग आम्ही आता काय म्हटलं, आम्ही काय साधारण माणसं आहेत, आपलं गाडीत आता ऑब्जेक्शन घेतले, गाडी भरायची आणि जायचं.
बर बर बर.
त्यानंतर सेठ आलेत, डॉक्टर साहेब आलेत, हे लक्ष बैलाचे मालक आहेत आणि हे डॉक्टर साहेब आहेत.
हां. बर.
आम्ही नाश्ता करत होतो इथं, तर म्हटलं काय आलं तुमची चिठ्ठी काय मिळाली का?
बर
म्हटलं चिठ्ठी काय मिळाली नाही, बघा तुमच्या सहकार्याने जर मिळाले तर चांगलं होईल.
बर बर बर.
मग दानाजी बापू तात्या हे पण तिथं म्हणजे होतं, म्हणजे त्यांचं पण सहकार्य, त्यांचं फोनवरनंच बोलणं झालं शेटजीन ते, अंदू पहलवान आपले आप्पा, अमर भैया, मोहिल शेठ,
एकंदरीत बर बर बर. हां, अजून दुसरं काय?
सागर शेठ, म्हणजे ठराविक मला काय अजून नावं एवढी माहीत नाहीत, तर माफ करा, अजून नवीनच क्षेत्रात आहे आपण.
बर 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 बर. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं.
हां, जेनी सुजित थोरात, आनंदराव आप्पा, रेटरेचे आपले पैलवान, मोहिल शेठ पण म्हणलेत कोरिया सहकार्य, काही टेन्शन नाही.
हां हां. बर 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 बर
मग शेठनी बोलले त्यांच्याशी, म्हणले तर सांगतो.
बर बर. त्यानंतर चिठ्ठी भेटली का तुम्हाला?
हा, भेटली चिठ्ठी.
आणि मग आता चिठ्ठी भेटल्यानंतर परत दुसरा विषय, परत तुम्ही यात्रा कमिटीकडे गेला का?
हो, यात्रा कमिटीकडे गेलो, ते म्हटलं असं असं आम्हाला यात्रा कमिटी पण आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही सर्व सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार आहे त्यांचं सगळं.
बर बर. बर, ज्यावेळेस तुमचे सगळ्या युट्यूब चॅनलच्या ओनरनी बाईट घेतली, सगळ्या तुमच्या बाईट व्हायरल झाल्या, सगळ्यांचे फोन वगैरे आले का?
हां हां,
काय त्यावेळेस चर्चा सुरू झाली?
फोन वगैरे आलं सगळ्यांचं, सांगायला लागलेत की बाबा गाडी चांगली पळाली, आपला सामना निकाल आहे, तर आपल्याला पुढे सांगाय म्हणजे म्हणजे चिठ्ठी द्यायला पाहिजे होती त्यांनी.
हां.
बर
भेटा तुम्ही सगळ्यांनी सहकार्य घ्या.
सहकार्य घ्या, घ्या.
बर
महत्वाचं म्हणजे ह्या शेटचं ह्या शेटने आम्हाला लय सहकार्य केले.
बर बर
म्हणजे आता कसं आम्ही आपलं बैल भरायच्याच नादात होतो.
बर बर बर
हे शेट आलेत म्हणलेत की करा, काय टेन्शन नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, मी बोलतो त्यांच्याशी.
बर बर बर. अजून कोण कोण आलंय तुमच्या घरातलं?
आमच्या घरातले हे असे पलवान आहेत काल्याचे, आमचे जोडीदार आहेत, हे आमचे मोठे भाऊ आहेत.
बर बर. मोठे भाऊंकडे माईक द्या जरा.
हा देतोय की कुठलं
तुम्हाला बोलायचं का आशिफ भाई? नाव काय तुमचं?
भीमराव कदम.
दादा, सकाळपासून जो सगळा प्रकार झाला बराचसा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच असं झालंय, म्हणजे होतात बऱ्याच ठिकाणचे प्रकार, पण हा जरा वेगळा होता. काय सांगाल याच्याविषयी?
होय, काय विषय झाला, नियोजन आमचं थोडंसं लेट झालं.
बर
आमच्या बैलाचं नियोजन पैलवान करतात.
बर
आजचं पळायचं असं काय डोक्यात नव्हतं.
बर बर
यांनी रात्री 10 वाजता फोन केला की आप्पा बैल घेऊन या.
बर.
मग आता आलो इथं, यायला वेळ झाला, पैरकऱ्यासनी बी यायला वेळ झाला, तोपर्यंत गट खाली गेले, चिठ्ठीकडनं मग फोनवरनं कॉन्टॅक्ट झालं, तर मग हा ना त्या गटात तिकडं निघालो, तोपर्यंत ती गाडी फिरली.
हां हां. बर
आता म्हणलं काय फिरली ती फिरली, आपलं हाणली त्या ह्याच्यात.
बर
आणि आमच्या काय स्वप्नात बी नव्हतं हे पुढं काय होईल किंवा काय. आणि गाडी लागली पुढं, सामना निकाल झाला.
बर
त्याच्यानंतर थोडासा गदारोळ झाला, म्हणजे मिसअंडरस्टँडिंग झालं, जरासं वेळ असता तर सगळं व्यवस्थित झालं असतं, असा विषय झाला.
बर बर. नंतर मग काय झालं?
नंतर काय मग आता बाईट वगैरे दिल्यानंतर सगळ्यांनी माहिती झालं की बाबा काय नेमका प्रकार झाला, काय झाला, कोणाचं काय. मग सहकार्य मित्र आहेत, शेठ आले, शेठ इथं पाठीमागच होते. आता आम्ही सगळी गप इथं बसलेलो.
बर
शेठ म्हणले काय विषय झाला, तर असा असा विषय झाला, तर टेन्शन घेऊ नका, माझं मी बघतो काय करायचं. आणि तिने म्हणजे घरातलं कोण करणार नाही एवढं जास्त प्रयत्न केलेत सगळ्या, म्हणजे कमिटीपर्यंत सगळ्यासनी फोन केलेत. डॉक्टर साहेब आहेत, मोहिल शेठला फोन केले, मामासनी फोन केला, आनंदा पैलवानासनी फोन केला, धनाजी तात्यासनी फोन केला, कमिटीला परत परत सांगितलं, सागर शेठनी फोन केला, म्हणजे बऱ्याच जणांनी कॉन्टॅक्ट करून शेवटी प्रयत्नांना यश आलं, एवढंच म्हणायचं.
बर. तुम्हाला आज सेमीला पळायला मिळते, काय आनंद आहे तुमचा?
आनंद काय आहेच की एवढ्या मोठ्या मैदानात, मैदान आमच्या आयुष्यात बघायलाच पहिल्यांदा आलो, ते बी पळायलाच आलो इथं. असा आमचा शाहूवाडी तालुका, कोल्हापूर जिल्हा, तिकडे जास्त करून आमच्याकडे सेकंदचे मैदान होते.
बर.
तर असा विषय झाला.
बरं, एकंदरीत भावना काय आहे तुमच्या आता?
भावना आता काय आनंदच, भावना आता काय
बर बर.
भावना.
असा प्रकार घडल्यानंतर एवढ्या लांब ना आलाय तरी.
थोडंसं नाराजगी झाली की म्हणजे एवढी गडबड व्हायला नाही पाहिजे होती, आणि एवढं चांगलं पळून हे होणं म्हणजे चुकीच झालं, दुसरं काय नाही.
बर बर बर. तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये जीवाला जीव देणारी माणसं आहेत का?
1,00,000%.
कसं वाटलं ह्या मैदानात सहभागी होऊन?
मैदानात आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं नाही की ह्यो कुठला आहे जाऊन दे, आता त्यांची ना आमची काय ओळख, कुठलं काय कोण कुठलं, जिवंत उदाहरण म्हणजे आम्हाला म्हणतात की बाबा 3 फेऱ्यातला पहिला माणूस भेटलेला आम्हाला ह्यो असे पैलवान काल्याचा.
आता म्हणजे उदाहरण, जिवंत उदाहरण नाही, जीवाला जीव देणारे माणसं आहेत.
बर
आणि तिथनं पुढं आता तिथं पाठीमागच बैल आहे आमच्या, तिने बघितलं आमची चुळबुळ चाललेली, स्वतःहून इकडं आलीत, आम्ही तिकडे गेलो नाही, ते इकडं आलेत. आणि हां, राजू पाटील सदाशिवगड, ती सगळ्यांनी म्हणजे लय सहकार्य केलं मोठं.
आता
कोण?
माझं नाव आसिफ शेख आहे, कालेगाव माझं.
बर बर बर, काय सांगाल, मग धाडस करायला तुम्हीच लावलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, कारण काय झालं, एक नंबर फाटीला पावती निघलेली आपली. मग आपण बोललो एक नंबर फाटीला पावती निघलेली, मग त्या आपण बोललो की काय करू आता बकासूरच्या गटात आहे तर तिकडे पावती मोकळी होती, म्हटलं तिथं पळू बघू काय आपण तरी कुठेपर्यंत पळतोय, काय होतंय, आपले तरी किती पळतात ते म्हटलं बघू तरी. मग तिथं आपला म्हणजे सामना झाला आणि सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या यूट्यूबरच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्याला तिथं सेमीला चान्स मिळाला पळाय.
बर, जो पेच प्रसंग निर्माण झाला होता पावतीचा, तो कशा पद्धतीने भेटला?
तो सगळ्यांच्या म्हणजे तुमच्या पहिलं तुमचं सगळ्यांचा आभार मानलं पाहिजे, कारण सगळ्यांनी यूट्यूबरांनी आपली मुलाखत घेऊन आपल्याला सगळ्यांना व्हायरल केलं, पहिलं आमच्या गरिबांच्या बैलांना व्हायरल केलं. प्लस नंतर आपले शेट वगैरे सगळे आले, सगळे बैलगाडी अखिल भारतीय संघटना बैलगाडी मोहिल शेट वगैरे, परत नंतर सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून आमदाप्पा हे सगळ्यांचे, राजू शेट आपले आकाशनगरचे, धनाज तात्या शिंदे आपले सैदापूरचे, ते सगळ्यांनी आपल्याला मदत केली. सागर शेठ कत्रे घाणंद, आमिर शेख भैया आमचे, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि आम्हाला सीमेला चान्स भेटला पळाय.
बर, पळायला आता जो अजून चिठ्ठी निघायची, कुठे निघेल, कसं पळाल ते नशिबाचा भाग आहे, पण तुमची बैलजोडी अतिशय सुंदर पळते.
कुठे निघाल तिथं नशिबाच ते नशिबाचा. हो.
नक्कीच. आता काय सांगाल, हा सगळा प्रकार तुम्ही पहिल्यांदा युट्यूब वरती पाहिला, त्यानंतर मैदानात आला आणि मग तिथून पुढे सगळी सूत्र हलायला सुरुवात झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
मेन मत आम्ही मैदानावर येतानाच थोडं आम्हाला पण निर्णय कळला नव्हता नक्की कुणाचं काय झालंय. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर असं समजलं की गाडी सामान निकाल दिलाय, पण ह्या गाडीची पावती नसल्यामुळं थोडं ऑब्जेक्शन झालंय. मग त्या ऑब्जेक्शन झाले म्हणून ते थोडं नाराज बसले होते. मग ठीक आहे म्हणलं, पावतीचा विषय असेल तर आपण बोलून बघूया. मी मोहिल शेठला बोललो. मोहिल शेठनी मग आपलं ठीक आहे चालतंय आम्ही सांगतो थोड्या वेळात. परत ना डॉक्टर साहेबांनी त्यांच्या म्हणजे मित्र आहेत त्यांच्या थ्रू सागर शेठला कॉल केला, सुजित थोरातांनी. मग त्याच्यात असं झालं की ते कुठं तर ताळमेळ बसून त्यांनी पण ॲक्सेप्ट केलं, ठीक आहे पावती देतो, काय अडचण नाही. मग त्यांनी पण सहकार्य केलं. परत ना त्यांनी धनाजी तात्याला फोन करून सांगितलं की बाबा असं असं पावती पाठवलं आहे, आनंद आप्पा रेठरे सगळ्यांना सांगून मोहिल शेठ हे सगळ्यांचं नियोजन करून झालं. आणि कमिटी पण सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कमिटीनं पण भरपूर सहकार्य केलं. ह्या गोष्टीला त्यांनी वेळ झाला होता तरी पण ते ॲक्सेप्ट करून निर्णय दिला की बाबा ठीक आहे सामना निकाल धरू.
आज कुठेतरी कोल्हापूर भागातनं सेकंदाच्या बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रातनं इथं तीन फेऱ्यात आलेले हे नंदी आहेत, ह्यांना कुठेतरी एक प्रकारे ह्या नात्या मार्गाने कुठेतरी त्यांचं एक मानसिक समाधान व्हावं आणि त्यांना एक न्याय मिळाला आहे, कुठेतरी त्यांना पण सुद्धा टॉपच्या नंदींमध्ये पळून सामना निकाल भेटला आणि कुठेतरी सेमीफायनलला पळायची संधी भेटते, ह्याचा आनंद कसा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
त्यांना म्हणजे टॉपच्या नंदीपेक्षा एकच आनंद की सामना झालाय, मला पुढं चाल मिळावी आणि एवढ्या मोठ्या मानाच्या याच्यात पळायला मिळावं एवढीच अपेक्षा होत्या.
त्यांचं जास्त असं काय म्हणजे त्यांना ह्या क्षेत्रात इकडले जास्त काय माहीत नाही.
बर बर,
ते आले, आपला आनंद म्हणजे दुसरं काही नाही, त्यांना एकच आनंद की आपलं ह्या मैदानात राहिलो एवढंच समाधान होतं.
एवढं समाधान. सगळ्यांनी सहकार्य केलं तुम्हाला
सगळ्यांना त्यांना म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांनी सहकार्य केलं आहे त्यांना आणि असं सहकार्य करत राहतील या कमिटी म्हणा, म्हणजे जिल्हास्तरीय असेल कुठली असेल, सगळ्याच कमिटी त्यांना सहकार्य करतील, तसं काही नाही. आणि पळत पळा यावं, एवढ्या लांबून आलेत ना, इथून पुढं पण असंच पळा यावं त्यांनी पण. नंदी म्हणजे त्या एवढ्या लांबून आलाय तो म्हणजे त्याला काय बोलता येत नाही, मी सामना केलाय किंवा काय बोलता येत नाही. जे झालं म्हणजे आता त्यात गैरसमज झाला, त्यातून ते थोड्या अडचणी निर्माण झाल्या, पण त्या अडचणी दूर करायला म्हणजे सगळ्यांनी हातभार लावला, त्या हातभार लावण्यात यश मिळालं त्यांना पण त्या गोष्टीचं शुभेच्छा पुढच्या वाटचालीस. म्हणलं तर आता शब्दात खूप मोठं कमी पडलंच तसं. आता तसं मोहिल शेठ आहेत, सागर शेठ आहेत, सुजित थोरात आहेत, आनंद आप्पा आहेत, परत ना आपलं धनाज तात्या आहेत, राजू पाटील आहेत. स्वतः ते जाऊन त्यांनी तिथं स्टेजवर जाऊन सांगितलं, यात्रा कमिटीला समजून सांगितलं किंवा काही यात्रा घेऊन कोऑर्डिनेट केलं, सगळ्या म्हणजे यात्रा कमिटीनं तो
यात्रा कमिटीनं सगळ्यात महत्त्वाचं कोऑर्डिनेट केलं.
आणि त्यात तुम्ही पण आहात, त्यात तुम्ही पण आहात दादा.
निर्णय मान्यता दिला. नाही आता ते <laughs> आपण प्रयत्न केला, यश त्यांच्या हाती मिळालं.
डॉक्टर साहेब आणि तुम्ही, तुमच्या दोघांचं मोठं काय?
तुमच्या डॉक्टर साहेब काय सांगाल, आज तुम्ही महत्वाचा एक अतिशय
तर तुम्ही आमच्याजवळ येऊन बसलेला होता.
ड्रायव्हर या पुढे, ड्रायव्हर.
ॲक्च्युली तुम्ही बसला होता, तुमचं काहीतरी चाललं होतं, आम्ही ऐकत होतो, आम्हाला एक्झॅक्टली काय कळत नव्हतं. मग परत एवढं कळालं की बाबा पावतीविना गाडी पळणार नाही हे कळालं. मग परत कळालं की पावतीविना गाडी पळणार नाही तर पावती कुणाच्या विचारली तर सागर शेठ कटरे. तर सागर शेठ कटरे माझ्या गावाजवळचे आहेत, मित्रसवाडीचे आहेत, ते गाण्यांचे आहेत. आणि त्यांचा एक कॉमन, आमच्या दोघांचा एक कॉमन मित्र आहे सुजित थोरात म्हणून. तर त्या सुजित थोरातला मी फोन केला की अरे असं असं आहे, त्या गाडीला तू चिठ्ठी द्यायला सांग, सागर शेठना तू फोन करून सांग. तर मग सुजितने सागर शेठला फोन केला, तर सागर शेठनी परत मग मोहिल शेठशी कोऑर्डिनेट केलं, परत आमच्या नवनाथ शेठशी कोऑर्डिनेट केलं. मग परत त्यांनी शेवटी होकार दिला. म्हणजे त्यांची गाडी असून त्यांच्या गाडीला सामना करून तो मोठ्या मनाचा दिलदार माणूसच आहे सागर शेठ कटरे. त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद, आभार.
आभार आहे.
नक्कीच.